प्रेरणेतून भविष्यातील वाढत्या लोकसंख्येची पाण्याची गरज लक्षात घेता ज्या भागात मुबलक पाणी पुरवठा आहे अशा भागात जलसंवर्धन करण्यासाठी तसेच ज्या भागात पाणी टंचाई आहे अशा भागात स्वच्छ पाण्याचा पुरवठा करण्यासाठी केंद्र आणि महाराष्ट्र सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत, ज्यामध्ये दुष्काळी भागांना जलसमृद्ध करण्यासाठी जलयुक्त शिवार व मागेल त्याला शेततळे या योजनांच्या माध्यमातून पाण्याचे शाश्वत व्यवस्थापन केले जात आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्याचा सिंचन व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला जात आहे. निळवंडे धरणाची उभारणी व कालव्यांच्या निर्मितीमुळे आज नाशिक ते अहिल्यादेवी नगर दरम्यानच्या एकशे पंचवीस गावांना सिंचन व पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात आहे. तसेच वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या सहा जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्राला तर नार पार गिरणा नदी जोड प्रकल्पामुळे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचन लाभ मिळणार आहे. आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकार देखील जलजीवन मिशन अंतर्गत घरोघरी स्वच्छ पाण्याचा पुरवठा करत आहे. म्हणूनच चला आपणही जागतिक जलदिनाच्या निमित्ताने वाहत्या नद्या, तलाव, विहिरी, धरणे यांचे संवर्धन करूया.
जुन्या राज्यकर्त्यांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक काय आहे? पूर्वीच्या राज्यकर्त्यांची काम करण्याची स्टाईल अशी होती की पाण्याकरता वीस पंचवीस वर्ष लोकांना झुंजवत ठेवलं तर प्रत्येक निवडणुकीत सांगता येतं पुढच्या निवडणुकीपर्यंत पाणी येईल. पण आमची स्टाईल अशी आहे की आम्ही लोकांना पाणी देतो आणि त्यानंतर त्यांचे आशीर्वाद मागतो.
जलसमृद्ध भविष्याचा पाया रचूया.